मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडवला, पण त्याही पेक्षा लक्ष वेधून घेतलं ते फडणवीसांनी केलेला नेतृत्व बदल. फडणवीसांनी girish mahajan आणि चंद्रकांत पाटील यांना बाजूला ठेवून राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे यांच्यावर जबाबदारी सोपवली. खरं तर girish mahajan हे devendra fadanavis यांचे अत्यंत विश्वासू, संकटमोचक आणि अनेकदा फायर फायटर म्हणून ओळखले जाणारे नेते. राजकीय अडचणी, आंदोलनं किंवा सरकारविरोधी वातावरण असो, girish mahajan हे नेहमीच पुढे येऊन शांतता प्रस्थापित करणं, संवाद साधणं आणि डॅमेज कंट्रोल करणं यासाठी ओळखले जातात. त्यांच्यावर फडणवीसांचा इतका विश्वास आहे की अनेकदा विरोधी गटांशी देखील संवाद साधण्यासाठी girish mahajan यांनाच पुढं केलं जातं. त्यामुळे यावेळी मराठा आरक्षणाच्या आंदोलनात त्यांना साईडलाईन करणं हे अनेकांसाठी आश्चर्याचं होतं. बरं, हे फक्त रणनीतीचं शुद्ध राजकारण होतं की यामागे आणखी काही शिस्त आहे? शिवाय खरा प्रश्न तर हाच आहे की फडणवीसांना या अनुभवी आणि विश्वासू नेत्यांना साईडलाईन करून नेमकं काय साध्य करायचं होतं, तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मागच्या काही दिवसात महाराष्ट्रात राजकारण चांगलंच तापलं होतं. अर्थात कारणही तसंच होतं, काय तर मराठा आरक्षण. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये सतत चर्चेत असलेलं नाव म्हणजेच मनोज जरांगे पाटील. त्यांनी 4 महिन्यांपूर्वी सांगून ठेवलं होतं की आंदोलन करणार, सरकारनं पावलं उचलली नाही तर रस्त्यावर उतरतील असं. पण राज्य सरकारने सुरुवातीला जास्त लक्ष दिलं नाही आणि मग ते म्हणाले होतं ते केलंच. थेट मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन आणि तेही थांबायचं नाव घेत नव्हतं. सलग 5 दिवस उपोषण, तीव्र भूमिका आणि आंदोलन ज्या पद्धतीनं चाललं त्यानं सरकारचं चांगलंच टेन्शन वाढलं होतं. आणि आता इथूनच खरी गोष्ट सुरू होते, कारण आंदोलन एवढं पेटलं की सरकारलाही ते गांभीर्यानं घ्यावंच लागलं. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं, सगळेच मराठा कुणबी आहेत असं जाहीर मान्य करावं अशी मागणी केली. एकूण 8 मागण्या होत्या त्यांच्या, त्यातल्या 6 मागण्या सरकारनं मान्य केल्या आणि उरलेल्या मुद्द्यांसाठी 2 महिन्यांची मुदत मागितली. आता या सगळ्यात लक्षात राहिलेली गोष्ट म्हणजे फडणवीसांनी यावेळी काही नेहमीचे चेहरे बाजूला ठेवले. म्हणजेच काय तर girish mahajan आणि चंद्रकांत पाटील हे नाव आपण ऐकत आलोय. फडणवीसांचे फायर फायटर म्हणावे असे हे लोक, म्हणजे सरकारवर संकट आलं की हेच पुढे. आंदोलन असो की आरोप, संवाद साधायचा, विरोधकांना उत्तर द्यायचं, समजूत काढायची, सगळं तेच करायचे. पण यावेळी हे दोघं अचानक बाजूला झालेले दिसले, किंबहुना त्यांना साईडलाईन केलं गेलं आणि ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणूनच सगळ्यांनी लगेचच विचारायला सुरुवात केली की हे अचानक का झालं, काही विशेष कारणं आहेत का? राजकीय विश्लेषक म्हणतात की यामागं एक रणनीती आहे आणि ती फार हुशारीनं आखलेली आहे. कारण जरांगे पाटलांनी या आधीच महाजन आणि पाटील यांच्यावर थेट आरोप केले होते. काही वक्तव्य जशी सरसकट आरक्षण देता येणार नाही, सगळे सोयरे कोर्टात टिकणार नाहीत, यावर जरांगे चांगलेच संतापले होते. आणि मग ते म्हणाले की सरकार विश्वासघात करतंय, त्यामुळे जर हेच नेते चर्चेला बसले असते तर त्यांच्यावर आंदोलकांनी विश्वास ठेवलाच नसता. याच कारणामुळे फडणवीसांनी नवा मार्ग निवडला. girish mahajan आणि चंद्रकांत पाटील यांना थोडं बाजूला ठेवलं आणि नवीन टीम पुढे आणली. त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे हे आहेत. आता ही नावं फार चर्चेत नसतात, त्यामुळे आंदोलकांच्या नजरेत हे लोक न्यूट्रल वाटले. म्हणजेच आधीपासूनच त्यांच्याबद्दल तक्रार नाही, संशय नाही आणि म्हणून सरकारला त्यांच्यामार्फत बोलणं जास्त सोपं झालंय. एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की राजकारण म्हणजे केवळ शब्दांची लढाई नसते. इथं प्रत्येक मूव मागे काहीतरी डाव असतो आणि फडणवीसांना हे चांगलंच समजतं. जर कुठे आंदोलन पेटत असेल आणि त्यावर ज्या नेत्यांवर टीका होतीये त्यांनाच तुम्ही पाठवणार असाल तर तोडगा निघणार नाही आणि म्हणूनच त्यांनी नव्या चेहऱ्यांना पुढे आणलं आणि संवाद सुरू झाला, चर्चा झाली आणि शेवटी परिणामही मिळाला. जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा फडणवीस स्वतः फारसे चर्चेत नव्हते, कारण त्यांना समजलं होतं की जर तेच पुढे आले किंवा त्यांच्या जवळच्या लोकांवर टीका होत असेल तर आंदोलनाची धार अजून वाढेल. पण जेव्हा संवाद सुरू झाला आणि सरकारने मसुदा तयार केला आणि त्यावर जरांगे पाटलांनी होकार दिला तेव्हा सगळ्यांना समजलं की फडणवीसांनी पडद्यामागून चांगलीच रणनीती आखली होती. राजकारणात अनेकदा असं होतं की तुमच्या अगदी जवळच्या माणसांनाही तुम्हाला बाजूला ठेवावं लागतं. लोकशाहीचा ताण असतो, जनतेचा रोष असतो आणि तिथं तुमचं शहाणपण कामी येतं. फडणवीसांनी हे ओळखलं म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे ठरलेले संकटमोचक नेत्यांना थोडा वेळ बाजूला ठेवलं आणि ज्यांना लोक फ्रेश फेस म्हणून पाहतील अशा नेत्यांना काम दिलं. हेच खरं राजकीय संतुलन आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे एकूणच काय तर फडणवीसांनी जुने फॉर्म्युले बाजूला ठेवून नवीन रणनीती वापरली. त्यांनी ज्यांच्यावर टीका होतेय त्यांना चर्चेतून दूर ठेवून त्यांच्यावर विश्वास टिकवता येईल अशांना पुढे केलं आणि त्यामुळे सरकारला एक वेगळंच समाधान मिळालं आणि आंदोलन देखील तात्पुरतं का होईना पण शांत झालं. आता आंदोलन तात्पुरतं थांबलंय, पण पुढचे काही महिने हे सगळ्यांसाठी कसोटीचे असणार आहेत. शिवाय खरंच सगळे मराठा कुणबी असल्याचं सिद्ध होईल का, सरकारनं घेतलेला वेळ उपयोगी पडेल का आणि खरं ओबीसी आरक्षण मिळेल का हे पाहावं लागेल. पण एवढं मात्र नक्की की फडणवीसांनी या टप्प्यावर जे खेळ केले आहेत ते राजकीय दृष्टिकोनातून एक मास्टर स्ट्रोक ठरतायत हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.